नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मकर संक्रांतीला कोणते नियम पाळावे, कोणती कामे टाळावी? संक्रांती ही कधीच अशुभ नसते, पण जर या दिवशी काही चुका केल्यास त्याचे परिणाम ही आपल्या आयुष्यावर होऊ शकतात. म्हणून संक्रांतीला हे नियम पाळावे आणि ही कामे करणे टाळावे, वर्ज्य करावे. स्त्रियांनी सुद्धा आपल्या घरात आवर्जून हे नियम पाळले पाहिजे. यामुळे घरातील सर्वांचं आरोग्य चांगले राहील, पुण्यप्राप्ती होईल, सूर्यदेवांची कृपा राहील, माता लक्ष्मी प्रसन्न होईल आपणावर, वर्षभर कशाची कमतरता राहणार नाही. असे खूप सारे फायदे आपल्याला दिसून येतील जर या दिवशी आपण हे नियम, तुम्ही हे नियम पाळले तर आणि ही कामं टाळली तर. संक्रांती सण हा 3 दिवस साजरा केला जातो. पहिल्या दिवशी असते ती म्हणजे भोगी, दुसऱ्या दिवशी संक्रांत, तिसऱ्या दिवशी असते किंक्रांत. तिन्ही दिवस आपण आनंदाने, शास्त्राने, उत्साहाने साजरे करत असतो. भोगीला सगळ्याच घरांमध्ये मिक्स भोगीची भाजी, तीळ लावून भाकरी केली जाते. ज्याच्या त्याच्या परंपरेनुसार नैवेद्य दाखवून देवांना नैवेद्य दाखवला जातो आणि एकत्र जेवणाचा आस्वाद घेतला जातो. नववधू असतील त्या पहिल्या संक्रांतीसाठी आपल्या माहेरी येतात. काही ठिकाणी जावयाला सुद्धा पहिली संक्रांत म्हणून मानपान करून तिळगुळ आहेर देण्याचा कार्यक्रम सुद्धा केला जातो. त्याचबरोबर महिला या दिवशी घरी हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात, तिळगुळ देऊन वाण लुटतात. या दिवशी सुगड पूजा केली जाते. तिसरा दिवस म्हणजे किंक्रांत. या दिवशी बोरन्हाण केले जाते. आपल्या घरातील 5 वर्षाखालील मुलांना बोरन्हाण घातले जाते. अशा पद्धतीने 3 दिवस संक्रांतीचा सण आनंदाने, उत्साहाने साजरा केला जातो. संक्रांतीला स्नान, दान यालाही खूप महत्त्व आहे. आपण नंदुरबारकडे किंवा गुजरातकडं, सुरतकडं पाहिलं तर आकाशात आपल्याला लाखो काय करोडो पतंगी उडवताना दिसतात आपल्या संक्रांतीला. त्याचासुद्धा लोक खूप आनंदाने, उत्साहाने अशा प्रकारे संक्रांतीचा सण साजरा करतात. परंपरेनुसार ज्याची त्याची परंपरा वेगवेगळी असते आणि त्या परंपरेनुसार प्रत्येकजण हा सण आपला आनंदाने साजरा करत असतो. संक्रांतीला स्नान, दान याला खूप महत्त्व आहे. पवित्र नदी स्नान केल्याने मनुष्य सर्व पापातून मुक्त होतो, <clears throat> मोक्षप्राप्ती होते त्यास असे म्हटले जाते. सर्व देवी देवता प्रसन्न होतात, जीवनात सुख, शांती, समाधान मिळते. त्याचबरोबर दान केल्याने पुण्याची प्राप्ती होते, लक्ष्मीची कृपा आपल्यावर होते, सूर्यदेवांचा आशीर्वाद आपणास मिळतो आणि आयुष्यात यश, कीर्ती, सन्मान वाढतो. तर अशा पद्धतीने मकर संक्रांतीचा सण साजरा करण्याचे खूप जास्त महत्त्व आहे. त्याचबरोबर या दिवशी काही गोष्टी करणं वर्ज्य सांगितले आहे. मराठी पंचांगात सुद्धा याचा उल्लेख केलेला आहे. त्यामुळे आपल्याला या गोष्टी, ही कामे मकर संक्रांतीला टाळायची आहे. काही नियम आहेत जे आपण महिलांनी आवर्जून पाळायचे आहे. स्त्रियांनी आपण हे नियम पाळायचेच आहे. संक्रांतीला वर्ज्य कामे असतात ती म्हणजे या दिवशी पंचांगात सांगितल्यानुसार मी तुम्हाला सांगत आहे. दात घासणे, कठोर बोलणे, गाई म्हशीची धार काढणे, वृक्ष गवत तोडणे, तुळस तोडणे, काम विषयक सेवन करणे ही कामे या दिवशी वर्ज्य करायची आहे, टाळायची आहे. हिंदू पंचांगानुसार तर दात घासणे सुद्धा वर्ज्य सांगितले आहे. पण जेवढे नियम पाळता येईल आपल्याला तेवढेच पाळले गेले पाहिजे. ज्यामुळे आपल्या आरोग्यास नुकसान होईल ते नियम नाही पाळले तरीही चालेल. दुसरे म्हणजे कठोर बोलणे. मकर संक्रांत सण गोडव्याचा सण आहे, म्हणून चुकूनही या दिवशी अगदी तुमचा शत्रू जरी तुमच्यासमोर येऊन उभा राहिला त्याच्याशी सुद्धा कठोरपणे बोलू नका, खोटं बोलू नका, कुणाचा अपमान करू नका, अपशब्द बोलू नका. तो तुमच्याशी कसाही वागू द्या, हा एक दिवस टाळा. ह्या दिवशी चुकूनही त्याच्याबरोबर कठोरपणा दाखवू नका, कठोर बोलू नका. कुणी कसंही वागू द्या, पण तुम्ही आपला नियम पाळलाच पाहिजे. कुणाचाच गरिबाचा अपमान करू नका. लहान व मोठे सगळ्यांचा या दिवशी मान ठेवा. असे केल्याने पापाचा भागीदार होतो माणूस. जर आपण ह्या चुका केल्या, कुणाबरोबर कठोर बोललो, खोटं बोललो, कुणाचा अपमान केला, अपशब्द बोललो, तर मकर संक्रांत हा सण असा असतो की ह्या दिवशी केलेल्या चुका पापाचा भागीदार आपल्याला बनवतातच. कुणी आपल्या घरी आलेच तर त्यांना रिकाम्या हाताने पाठवू नका. कारण शास्त्रानुसार मकर संक्रांतीच्या दिवशी गरीब गरजू व्यक्तींना दान करण्याची प्रथा फार जुनी प्राचीन काळापासून चालत आलेली आहे. म्हणून या दिवशी आपल्या दारात कुणी आल्यास तुम्ही त्यांना खाली हात पाठवू नका. आपल्या क्षमतेनुसार दान अवश्य करा. असे केल्याने लक्ष्मी देवीची कृपा प्राप्ती होईल. अखंड लक्ष्मी घरात तुमच्या नांदेल. तसेच तुमचे यश, कीर्ती, सन्मान सुद्धा वाढेल. या दिवशी कामविषयक सेवन सुद्धा करू नये, सॉरी, मांसाहार करू नये. कारण हा सण अत्यंत पवित्र सण मानला जातो. या दिवशी कांदा लसूण सुद्धा खात नाही. पण हा नियम तुम्हाला पाळता आला तर पाळा, तुम्ही नाही पाळला तरी चालेल, पण मांसाहार मद्यपान अजिबात चुकून सुद्धा करू नका. कांदा लसूण सुद्धा तामसिक भोजनात येतात. मद्यपान ह्या दिवशी करू नका, टाळा. कांदा लसूण तुम्हाला खायचे असेल खाऊ शकतात, पण ते सुद्धा तामसिक भोजनात मानले जाते. तुम्ही नाही खाल्लं तरी चालेल आणि नाही नियम पाळला तरी चालेल, पण मांसाहार मद्यपान अवश्य टाळा. मांसाहार मद्यपान केल्यास यामुळे जीवनावर वाईट परिणाम होतो, आर्थिक स्थिती बिघडू शकते, सुख समृद्धी सुद्धा जाऊ शकते. त्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी तामसिक भोजन करू नये. सात्विक अन्न घ्यावे. मसालेदार पदार्थ न खाता तीळ, गूळ, खिचडी इत्यादी सेवन करावे. तसेच या दिवशी ब्रह्मचार्याचे सुद्धा पालन करावे. गाई म्हशींची धार सुद्धा वर्ज्य सांगितलेली आहे. हा नियम नाही पाळता आला तर गाईला आधी पूजा करा.
तिला हळदी कुंकू वाहून नैवेद्य खाऊ घाला. काहीतरी गोडाधोडाचा, पुरणाची पोळी असेल किंवा चपाती तूप गूळ लावून तिला प्रेमाने खाऊ घाला. प्रेमाने गोडाने गोंजारून तिची मग धार काढा तुम्ही या दिवशी. मग त्यामुळे कुठलंही पाप आपल्यावर लागणार नाही. या दिवशी कुठल्याही पशु पक्षाची चुकूनही हत्या करू नका. शेतकऱ्यांनी पिकाची कापणी करू नका, कारण मकर संक्रांतीच्या दिवशी झाडे तोडणे वर्ज्य मानले गेले आहे, अशुभ मानले आहे. त्यामुळे तुळससुद्धा तोडू नका. स्त्रियांनी हा नियम तर पाळलाच पाहिजे. मकर संक्रांतीला आपल्या घरातील तुळस मंजुळा चुकूनही तोडू नका. तुमच्या घरी कोणी आलं, बाई गं तुझ्या झाडाला, तुझ्या तुळशीला खूप मंजुळा आलेल्या आहेत, मला थोड्या मंजुळा दे, त्या मी माझ्या कुंडीत टाकेल आणि छानशा तुळस उगवतील. तुम्ही चूक अजिबात करू नका. त्या बाईला सांगा की तुम्ही उद्या परवा या आणि मंजुळा घेऊन जा. पण मकर संक्रांत, किंक्रांत, भोगी या 3 दिवसात तुम्ही कुणालाच तुळस, तुळशीच्या मंजुळा हातसुद्धा लावू देऊ नका. महिलांनी, स्त्रियांनी हा नियम पाळलाच पाहिजे. मकर संक्रांतीला आपल्या घरातील तुळस मंजुळा चुकूनही तोडू नका. या दिवशी स्नान केल्याशिवाय अन्न ग्रहण करू नका. स्त्रियांनी हा नियम पाळलाच पाहिजे. आधी स्नान करा आणि मग कोणाला खायला द्यायचं, स्वतःला खायचं ते अन्न ग्रहण करा. पवित्र नदीत स्नान करा. ते शक्य नसल्यास घरीच आंघोळीच्या पाण्यात गोमूत्र किंवा गंगाजल टाकून स्नान करा. असे केल्याने गंगा स्नान केल्याचे पुण्यफळ आपणास लाभते. या दिवशी गरीब गरजूंना दान करा, त्याचे फळ प्राप्त होईल आपणास. स्त्रियांनी या दिवशी काळे तीळ, पांढरे तीळ, नवीन कपडे, अंथरूण पांघरून, अन्नदान असे केल्याने हजारो पटीने लक्ष्मी माता तुम्हाला वर्षभर देत राहील. तुमच्या जीवनात आनंद, सुख, समृद्धी घेऊन येईल माता लक्ष्मी. म्हणून आपल्याला जमेल तेवढे आपल्या क्षमतेनुसार दान अवश्य करा. आता जी कामं तुम्हाला करू नका मी सांगितलं ती कामं हिंदू पंचांगानुसार या वर्षी वर्ज्य सांगितलेले आहे. या वर्षी संक्रांती देवीसुद्धा काळा रंग परिधान करून आलेली आहे, म्हणून काळा रंगसुद्धा वर्ज्य सांगितलेला आहे. तसेच मकर संक्रांतीला स्त्रियांनी आपल्या घरात हे नियम अवश्य पाळा, म्हणजे तुमच्या घरावर, तुमच्या आरोग्यावर कुठलाही वाईट परिणाम होणार नाही आणि मकर संक्रांत तुमच्या जीवनात आनंद, सुख, समृद्धी आणि ऐश्वर घेऊन येईल.